मोखाडा तालुक्यात दीपक फाउंडेशन व नायट्रेट मार्फत राबवण्यात येणाऱ्या संगात प्रकल्प प्रसार कार्यशाळेचे गुरुवार दिनांक 13 फेब्रुवारी रोजी आयोजन करण्यात आले होते. या कार्यशाळेसाठी प्रमुख पाहुणे सुरेश कांबडी उपस्थित होते. तसेच अभयकुमार टकले, नायब तहसीलदार मोखाडा, अक्षय पगार, मधुकर गवळी, योगेश कोरडे, रामनाथ गोडे, पंचायत समिती कृषी अधिकारी डॉक्टर किशोर देसले आणि दीपक फाउंडेशनचे उपसंचालक आकाशकुमार लाल, बिमल व्यास आणि कामिल वाघेला हेही उपस्थित होते. याचबरोबर मोखाडा तालुक्यातील सर्व तलाठी, कृषी सहाय्यक आणि 17 ग्रामपंचायतमधील सरपंच, उपसरपंच, सदस्य, रोजगार सेवक व दीपक फाउंडेशन मोखाडा येथील सर्व कर्मचारी उपस्थित होते. या कार्यशाळेदरम्यान संस्थेचे उपसंचालक आकाशकुमार लाल यांनी दीपक फाउंडेशन व त्यामार्फत चालवल्या जाणाऱ्या विविध प्रकल्पांची माहिती दिली. तसेच कामिल वाघेला, कार्यक्रम व्यवस्थापक, दीपक फाउंडेशन यांनी मोखाडा तालुक्यात संघात प्रकल्पांतर्गत मागील 3 वर्षात विविध शासकीय योजनांमार्फत केलेल्या कार्याबद्दल माहिती दिली. त्यानंतर सुवर्णा पाटील, तलाठी शरद बिन्नर आणि सरपंच नरेंद्र येले यांनी दीपक फाउंडेशनमार्फत चालू असलेल्या कार्याबद्दल कौतुकास्पद मनोगत व्यक्त केले. दीपक फाउंडेशन व नायट्रेटमार्फत संगात प्रकल्पांतर्गत राबवण्यात आलेल्या मागील 3 वर्षातील केलेल्या कार्याची दखल घेऊन तहसील कार्यालय मोखाडामार्फत दीपक फाउंडेशन मोखाडा यांना प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. यानंतर दीपक फाउंडेशनचे बिमल व्यास यांनी उपस्थित मान्यवरांचे आभार मानून या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. प्रतिनिधी नितीन साळवे, PrabandhBhumi Maharashtra news, मोखाडा.